येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येतील भव्य दिव्य अशा राम मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मात्र त्यापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात या राम मंदिरावरून राजकारण रंगलंय. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राम मांसाहारी असल्याचं म्हटलंय. त्यामुळे राजकारणात राम मंदिरावरून रंगलेला वाद आता आणखीनच चिघळलाय.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
एकंदरीत जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर भाजप आध्यात्मिक आघाडी प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी रामायणात शूर्पणखा देखील रावणाला सांगते, प्रभू राम आणि लक्ष्मण हे दोघे वनवासात कंदमुळे फळं खातात. तसंच त्यांनी शरद पवारांना सुद्धा सल्ला दिलेला आहे, आपल्या चेल्यांना सांभाळावे असं त्यांनी म्हटलंय.
अहो, रामायणात शूर्पणखा सुद्धा रावणाला सांगते की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघही वनवासात कंदमुळं आणि फळं खातात, पण हा नालायक जितेंद्र आव्हाड म्हणतो की प्रभू श्रीराम मांसाहार करायचे. अरे, तुमच्या दीड दमडीच्या राजकारणासाठी आणि मूल्यांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय? सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्रीरामांना तरी किमान यातनं सोडा. शरद पवार, तुमच्या या चेल्या चपाट्यांना सुधारायला सांगा, नाहीतर तुमच्या शेवटच्या काळात तुम्हाला वाईट दिवस याच्यापेक्षा जास्त भोगायला.
तर जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या घरासमोर आंदोलन केलं आणि शुद्धीकरणही केलं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध, जय श्रीराम, जय श्रीराम. आम्हाला पोलिसांचा जाते या देशामध्ये. जय.
एकीकडे रामाबद्दल केलेल्या वक्तव्यावरून ठाण्यात आंदोलन आणि भाजप आक्रमक झालेली असताना जितेंद्र आव्हाड मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम होते. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना मी माझ्या वक्तव्यावर ठाम असल्याचं म्हटलं.
नहीं था तब खाते क्या थे राजा राम, और राम क्षत्रिय था.
तो क्षत्रिय का खाना ही मांसाहारी होता है.
लेकिन आप कह रहे हैं इसको लेकर कंट्रोवर्सी कहीं ना कहीं होती है, आपको नजर नहीं आ रही क्योंकि राम को मांसाहारी करना.
क्या कंट्रोवर्सी? क्या कंट्रोवर्सी? कंट्रोवर्सी क्या? राम का खाना क्या था? कोई बता देवे कि राम मेथी की भाजी खाता था?
आप अपने कहे पे कायम है बिल्कुल, इसको कभी
अरे बिल्कुल कायम है यार.
ये है.
आप क्या भारत को शाकाहारी बनाना चाहते हैं क्या? इस देश के 80% लोग आज भी मांसाहारी है, वो राम भक्ति है ना.
यानंतर भाजप आमदार नितेश राणेही मागे राहिले नाहीत. त्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला.
सकल हिंदू समाज म्हणून आपण अजून किती सहन करायचं याबद्दल कधीतरी आपण विचार करणार आहोत का? जो अपमान प्रभू श्रीरामचा मुंब्राच्या जितुद्दीननी केलेला आहे, तोच अपमान अन्य कुठल्याही धर्माच्या किंवा त्यांच्या धर्मगुरूबद्दल केला असता तर आज तो जिवंत तरी राहिला असता का? आणि आपल्या देवी देवतांबद्दल कोणी काही जाहीर वक्तव्य करतात, कितीही मत करतात, सनातन धर्माला आव्हान देतात, तरीही आपण फक्त सहन करायचं, फक्त निषेध व्यक्त करायचा. ह्याबद्दल सकल हिंदू समाजाने आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
दरम्यान रामाबद्दल केलेल्या वक्तव्यावरून भाजप आणि अजित पवार गट आक्रमक झालेला असताना जितेंद्र आव्हाड मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. त्यामुळे आज भाजप आमदार राम कदम यांनी पोलिसात तक्रार केली. तुम्हाला जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.